नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांच्या खात्यावर अवघ्या दोन दिवसात म्हणजे चोवीस तारखेला पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता जमा केला जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण केलं जाणार आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे आणि जवळपास नऊ पूर्णांक ऐंशी कोटीचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये काही बदल करण्यात आले होते, काही निकष लावण्यात आले होते. हे निकष कोणते असणार आहेत आणि बदल कोणते असणार आहेत आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र केले जाणार आहेत याच्यावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. आता ज्या अर्थी आतापर्यंत आता खा आपल्या खात्यावर अठरा हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आला होता. परंतु ज्या अर्थी आता शिवराज सिंग यांच्या माध्यमातून ही माहिती माहिती देण्यात आलेली आहे, म्हणजे नऊ पूर्णांक ऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी सहीसुद्धा झालेली आहे आणि नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच चोवीस तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन ते तीनच्या दरम्यान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे, दोन हजार रुपये हे जमा केले जाणार आहे. परंतु आता महत्त्वाचा प्रश्न आहे, जे काही शेतकरी होते, ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत के वाय सी करण्यात आल्या नव्हत्या, अशा के वाय सी जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून केल्या नव्हत्या त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता दोन हजार रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत फार्मर I D काढण्यात आल्या नव्हत्या अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजे जे काही निकष आहेत ते सध्या तरी शिथिल करण्यात आलेले, जे काही कारवाई आहे ती थोड्या काही दिवसापूर्वी ती थांबवण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर जे काही शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणीसच्या नियमाप्रमाणे जे काही रजिस्ट्रेशन करण्यात आले होते अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार एकोणीसच्या नियमानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता चोवीस तारखेला जमा केला जाणार आहे. आज आहे बावीस तारीख आणि अवघ्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती कृषी मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती आणि नऊ पूर्णांक ऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर चोवीस तारखेला वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे.